सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत सावनेर तालुक्यात प्रथमच तीस खाटांच्या सुसज्ज ग्रामीण रुग्णालयाचे पाटणसावंगी येथे आज दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोककल्याणाकरिता माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब, पालकमंत्री नागपूर जिल्हा यांच्या शुभ हस्ते लोकार्पण होत आहे. सावनेर तालुक्यातील आरोग्य सेवा क्षेत्राने आज एक ऐतिहासिक पाऊल उचलले आहे. गरजू व सामान्य नागरिकांना आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी शासन कटिबद्ध असून त्याचे प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे पाटणसावंगी तालुका सावनेर येथे नव्याने उभारलेले तीस खाटांचे ग्रामीण रुग्णालय. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वामुळे व माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या सहकार्याने शासनाकडून आणि जिल्हा नियोजन समितीमार्फत निधी उपलब्ध करून दिल्यामुळे व माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर साहेब मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण यांनी रुग्णालयाच्या उभारणीस प्रोत्साहन दिले. तसेच माननीय आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी सावनेर तालुक्याच्या गरजांची जाणीव ठेवून सतत पाठपुरावा केल्यामुळे हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प साकार झाला. ही वैद्यकीय सुविधा सर्वसामान्य जनतेसाठी आरोग्यदायी जीवनाचा विश्वास आहे. या रुग्णालयाच्या माध्यमातून आपल्याला आवश्यक उपकरणे, सुसज्ज निदान सुविधा तसेच गरीब व दुर्बल घटकांसाठी मोफत उपचार मिळणार आहे. सावनेर तालुक्यातील गरीब आणि गरजू लोकांसाठी उभारण्यात आलेल्या नवीन ग्रामीण रुग्णालयामुळे संपूर्ण तालुक्याच्या आरोग्य सुविधांमध्ये दर्जात्मक व गुणात्मक सेवा प्राप्त होणार आहे. सोयी सुविधा आणि अनुभवी डॉक्टर्स यांच्या माध्यमातून सावनेर तालुक्यातील दोन पूर्णांक सव्वीस लक्ष जनतेलाही चांगल्या दर्जाच्या आरोग्य सेवा उपलब्ध होणार आहेत. हे ग्रामीण रुग्णालय पुढील काळात एक उत्कृष्ट उपचार केंद्र म्हणून नावारूपास येईल असा ठाम विश्वास वाटतो. बाह्य रुग्ण व आंतररुग्ण विभागामध्ये आकस्मिक विभाग, जनरल मेडिसिन, पुरुष व स्त्री, स्त्री रोग, बालरोग, कुटुंब कल्याण, असंसर्गजन्य रोग, आयुष, सिकल सेल सेवा, प्रयोगशाळा, क्ष किरण, ई सी जी, नेत्र तपासणी, क्षयरोग तपासणी, गर्भवती महिलांची तपासणी, लसीकरण, पट्टीबंधन, समुपदेशन, शवविच्छेदन सेवा, न्याय वैद्यकीय प्रकरणे, रुग्णवाहिका इत्यादी सेवा उपलब्ध होणार आहेत.
आजचा दिवस हा आरोग्याच्या नवदिशेकडे वाटचाल करणारा ऐतिहासिक क्षण ठरतोय. आपल्या सर्वांच्या सहकार्याने हे रुग्णालय उत्तमरित्या कार्यरत राहील आणि गरजू नागरिकांना नवा दिलासा देईल, हीच अपेक्षा. धन्यवाद.